श्री साईबाबांच्या आशीर्वादानं आणि लोकनेते माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार जयश्रीताई विष्णुपंत थोरात व नगरसेवक पदाचे उमेदवार यांचा श्री मारुती मंदिरामध्ये आणि गणेशवाडी येथील गणपती मंदिरात नारळ अर्पण करून प्रचाराचा शुभारंभ दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आला. यावेळी प्रभागातील हजारो मतदार आणि समस्त गावातील नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला.
अध्यक्षपदासाठी जयश्रीताई थोरात या उभे आहेत. त्याचप्रमाणे अ, भारतीय जनता पार्टीतर्फे नगरसेवक पदासाठी नितीन कोते पाटील व ते बापू यांच्या पत्नी, सुविद्य पत्नी या या प्रभागामधून उभे आहेत. आम्ही गणेशवाडी यातर्फे, गणेशवाडी ग्रामस्थांतर्फे सगळे ग्रामस्थ बी जे पीच्या पाठीमागे खंबीर उभे आहोत.
मी वैशाली दत्ता कोते, छोटे बापू यांची मिसेस. मी प्रभाग क्रमांक अ मधून माझी उमेदवारी करत आहे. इथं उपस्थित सर्व उपस्थित असलेले माझ्या बंधू आणि भगिनीं सर्व सर्वांनी खूप मोठ्या संख्येने प्रतिसाद दिला. आज इथं गणेशवाडी भागात आपण नारळ फोडण्याचा कार्यक्रम संपन्न केला आणि सर्वांनी खूप उत्स्फूर्त प्रति प्रतिसाद दिलेला आहे. आणि इथल्या सर्व जनतेंना माझी एकच विनंती आहे की नम्र विनंती आहे की तुमचा हक्काचा माणूस आज तुमच्यासाठी इथं आलेला आहे, तरी सर्वांनी योग्य वेळी योग्य उमेदवार निवडून कमळ या चिन्हाला बहुमताने निवडून द्यावा अशी माझी नम्र विनंती आहे.
नमस्कार, मी जयश्री विष्णू थोरात. साईबाबाच्या साईबाबांच्या कृपेने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, शालिनीताई आणि तसेच सुजयदादा आणि यांच्या नेतृत्वाखाली आमचे शिर्डीचे ज्येष्ठ नेते यांच्या मार्गदर्शनाने मला शिर्डीत नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासाठी त्यांनी सर्वांनी मला सहकार्य केले आणि सहकार्य केले.
हं. श्री राधा बापू कोते.
याच्यात सगळे नेत्यांचे मी धन्यवाद करीन.